अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरीच्या पांडुरंगाला सणावाराबरोबरच महत्त्वाच्या दिवशी आकर्षक फुलांची तसेच विद्युत रोषणाई करून गाभारा व मंदिराला सजवलं जातं. या सजावटीमध्ये विठ्ठल रुक्माईचे मनमोहक रूप पाहण्यासाठी विठ्ठल भक्त गर्दी करतात. श्री विठ्ठलाचे वारकरी भाविक हे विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी असे मानतात, कारण श्री विठ्ठलाच्या राज्यात नेहमीच आनंद आणि उत्साह असतो. या राज्यात राहणाऱ्या लोकांना दिवाळीच्या सणाची वाट पाहावी लागत नाही, कारण त्यांच्या आयुष्यात नेहमीच प्रकाश आणि आनंद असतो. विठोबाच्या भक्तांसाठी दिवाळी हा एक महत्त्वाचा सण आहे, ज्यामध्ये ते विठ्ठलाची पूजा करतात आणि त्याच्या आशीर्वादानं आनंदी राहतात. विठोबाचे राज्य म्हणजे केवळ एक भौतिक स्थान नाही, तर एक आध्यात्मिक अवस्था आहे, जिथे भक्तांना शांती आणि आनंद मिळतो. विठोबाचे राज्य आणि दिवाळी यांचा संबंध असा आहे की विठोबाचे राज्य म्हणजे एक अशी अवस्था आहे जिथे दिवाळीचा आनंद आणि प्रकाश नेहमीचा असतो. अशा दीपावलीच्या पवित्र पर्वानिमित्त श्री विठ्ठल रखुमाई मंदिर समितीने मंदिर परिसरात लक्ष्मीपूजनानिमित्त आकर्षक फुलांची सजावट केली आहे. या सजावटीमध्ये वैभव, भक्ती आणि सौंदर्य याचा सुंदर असा संगम साधण्यात आला आहे. या सजावटीमध्ये विठ्ठल रखुमाई भक्त अर्जुन हनुमान पिंगळे, राहणार बीड यांच्यामार्फत करण्यात आली आहे. या सजावटीसाठी सुमारे 1,500 ते 2,000 किलो एवढ्या प्रमाणात फुलं वापरण्यात आली आहेत. या फुलांमध्ये कोंडा, शेवंती, अष्टर, गुलाब, ऑर्किड, अँथोनियम, जीप्स, सायकस, गुलछडी या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचा समावेश आहे आणि या फुलांच्या सुवासाने विठ्ठल मंदिर परिसर उजळून निघाला आहे. मंदिरातील श्री विठ्ठल चौखांबी, सोळखांबी परिसर, रुक्मिणी मातेचे मंदिर तसेच प्रवेशद्वार या सर्व भागात कलात्मक सजावट सुद्धा करण्यात आली आहे. पारंपरिक आणि आधुनिक फुलांच्या रचना यांचा सुंदर असा संगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या सजावटीचे वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिक फुलांचा अतिशय सुंदरपणे वापर केला आहे. यामध्ये रंगसंगत असेल, विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या आध्यात्मिकतेला साजेसा असा वातावरण या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि याची माहिती पृथ्वीराज राऊत यांनी दिली आहे. विठ्ठल रुक्माई मंदिर समितीच्या वतीनं भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यायला पाहिजे असे आवाहन सुद्धा कार्यकारी अधिकारी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.